मागील काही दिवसांपासून लव्ह जिहादचा विषय चर्चेत आला होता आणि आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय तो युपी सरकारच्या विधेयकामुळे. उत्तर प्रदेश सरकारने एक विधेयक मांडलंय ज्यामध्ये लव्ह जिहाद विषयीचे कायदे विधानसभेत पास करण्यात आले. योगी सरकारची स्टाईल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, मात्र उत्तर प्रदेशमध्ये लव्ह जिहाद विषयीचा कायदा आता त्यांनी पारित केलाय, ज्यामध्ये अनेक प्रकारचे बदल केले गेले असून पूर्वीपेक्षा हे कायदे कडक करण्यात आलेत. याआधी योगी सरकारकडून बेकायदेशीर धर्मांतरावर बंदी घालण्यात आली होती, मात्र आता पुन्हा एकदा योगी सरकारने आपला मोर्चा लव्ह जिहादकडे वळवत कायदे कडक केलेत. लव्ह जिहाद म्हणजे नेमकं काय? लव्ह जिहाद हा एक अनऑफिशियल शब्द आहे जो कट्टर हिंदू गटांकडून वापरला जातो. जर एखाद्या मुस्लिम पुरुषांनी प्रेमाच्या जाळ्यात फसवून हिंदू मुलींचं धर्मांतर करण्याचा कट केला तर त्याला लव्ह जिहाद असं संबोधलं जातं. लव्ह जिहाद हा शब्द दोन शब्दांनी बनलाय. इंग्रजी भाषेतील लव्ह आणि या शब्दाचा अर्थ प्रेम, तर अरबी भाषेतील शब्द जिहाद असा होतो. याचा अर्थ एखादं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपली पूर्ण शक्ती लावणं. म्हणजे जेव्हा एका विशिष्ट धर्माचे अनुयायी दुसऱ्या धर्मातील मुलींना अडकवून त्यांचं धर्मांतर करतात तेव्हा या पूर्ण प्रक्रियेला लव्ह जिहाद असं हिंदू संघटनांकडून म्हटलं जातं. काय आहेत योगी सरकारचे नवे कायदे? योगी सरकारनं लव्ह जिहाद विरोधात पहिला कायदा 2020 मध्ये केला होता, ज्यामध्ये शिक्षा ही 1 ते 10 वर्षांपर्यंतची होती. मात्र नवीन कायद्यामध्ये ही शिक्षा 20 वर्षापर्यंत वाढवण्यात आली आहे. तसंच यामध्ये जन्मठेपेचीही तरतूद केली गेली आहे. व्यक्ती धर्मांतरण प्रकरणी कोणीही FIR दाखल करू शकतो. याआधी या प्रकरणात माहिती किंवा तक्रार देण्यासाठी पीडित आई वडील किंवा भाऊ बहिणीची उपस्थिती आवश्यक होती. तसंच आता लव्ह जिहाद प्रकरणाची सुनावणी सत्र न्यायालयाखालील कोणत्याही न्यायालयात करता येऊ शकत नाही. लव्ह जिहाद प्रकरणी सरकारी वकिलास संधी दिल्याशिवाय जामीन अर्जावर विचार केला जाणार नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कायद्यामध्ये सर्व गुन्हे अजामीनपात्र करण्यात आलेत. योगी सरकारचं हे विधेयक आतापर्यंतच्या विधेयकांपैकी महत्त्वाचं मानलं जात आहे. यावर संमिश्र स्वरूपाच्या प्रतिक्रियाही येत आहेत. योगी सरकारच्या या विधेयकाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तोपर्यंत पाहत रहा Civic Mirror.